राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बसून व्यायाम जे सोपे आहेत आणि जे रिझल्ट देत आहे, सोप्या व्यायामांनी तुम्ही बसल्या बसल्या तुमचं पोटाची चरबी कमी करू शकता आणि तुमच्या संपूर्ण शरीराचं वजन पण कमी करू शकता. मित्रांनो, व्यायाम खूप सोपे आहेत जे तुम्हाला घ तुमच्या घरात बसून करता येतील ह्या पद्धतीचे व्यायाम आहे आणि बसून व्यायाम तुम्हाला रिझल्ट पण नक्की देतील. मित्रांनो, सकाळी उठल्या ज्यावेळेस अंथरुणावर उठताय त्याच वेळेस केला तरी चालेल, तरी रिझल्ट देतील तुम्हाला हे असे व्यायाम आहेत. तर लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामामध्ये याच पद्धतीनं बसून तुम्हाला हे व्यायाम करायचे. हे बघा, आता पायांना समोर घ्यायचं आहे आणि हातांना मोकळं करायचं आहे आणि फक्त पायवरती उचलायचं आहे आणि त्या अंगठ्याला तुमचा हात लावायचा आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं व्यायाम एकदम सोपा आहे जे तुम्ही बसल्या बसल्या करू शकता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पाय उचलताय ज्यावेळेस ताण इथं पोटावरती येतोय. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे पन्नास वेळा. बसल्या बसल्या आहे, पंचवीस पंचवीसचा सेट घ्यायचा आहे आणि हा व्यायाम करायचा आहे. पोटावरती आणि बेंबीच्या जो फॅट आहे तिथे पण तुम्हाला ताण येणारा व्यायाम आहे. परत दहाचा सेट घेऊया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम सोपे तितकेच आहे जे बसल्या बसल्याच तुम्हाला रिझल्ट देणार आहे मॅ मित्रांनो. हे बघा, आता काय करायचं आहे दुसऱ्या व्यायामामध्ये तुम्हाला याच पद्धतीनं मांडी घालून बसायचं आहे किंवा सुखासनामध्ये पण बसू शकता. आरामशीर बसूनच हे व्यायाम करायचे. हे बघा, हाताला पुढं लॉक करायचं आहे, हाताची घडी घालायची आहे आणि फक्त एकच कोपर तुम्हाला खाली जमिनीला लावायचं आहे. परत यायचं आहे, परत ह्या साईडला. बघा, ताण पोटावरती पडतो, ताण कमरेवरती पडतो. व्यायाम सोपा आहे. अंथरुणावर बसलेले आहात, हात पुढे लॉक करा आणि फक्त एक कोपर ह्या साईडला, डाव्या साईडला आणि उजव्या साईडला तुम्हाला जमिनीला लावायचं आहे. हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे पन्नास वेळा. पंचवीस पंचवीसचा सेट करून घ्या. एक, दोन, पूर्ण जमिनीला लागलं पाहिजे इतकं वाकायचंय. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तिसरा व्यायाम देते. तिसऱ्या व्यायामामध्ये ह्याच पद्धतीनं बसल्या बसल्या उजवा पाय डाव्या मांडीला, इनर मांडीला लावायचा आहे आणि हे बघा फक्त ह्या पद्धतीनं परत जमिनीला लावायचं आहे हात आणि परत इकडं अंगठ्याला जाऊन लावायचा आहे. परत जमिनीला लावायचा आहे, परत अंगठ्याला लावायचा आहे. हे बघा फक्त ह्या पद्धतीनं दोन्ही साईडनं करायचं आहे. पंचवीस पंचवीस वेळा पन्नासचा सेट घ्या. हे बघा ह्या फक्त फक्त हा पाय आहे हा तुम्हाला असा उचलायचा नाही, हा एकदम पूर्ण जमिनीला टेकलेला पाहिजे आणि हा तिकडं आणायचा आहे, परत सरळ होऊन जमिनीला लावायचा आहे. हे बघा ताण कमरेवरती येतोय, पोटावरती येतोय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दोन्ही साईडनं हा व्यायाम तुम्हाला सारखाच करायचा आहे. हे बघा या पद्धतीनं आणि अंगठ्याला हात लावायचा आहे, परत जमिनीला हात लागेल, परत अंगठ्याला. हे बघा या पद्धतीनं कमरेला ताण येतोय, पोटाला ताण येतोय. व्यायाम एकदम सोपे, जे आरामशीर तुम्ही सकाळी सकाळी बसल्या बसल्या अंथरुणावर सुद्धा करू शकता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पुढच्या व्यायामामध्ये दोन्ही पायांना समोर घ्यायचं आहे आणि फक्त तुमचं डोकं आहे ते तुमच्या दोन्ही गुडघ्यांना लावायचं आहे. हे बघा या पद्धतीनं. परत सरळ यायचं आहे, परत गुडघ्यांना लावायचं. पहिल्या दिवशी नाही होणार, दुसऱ्या दिवशी नाही होणार, तिसऱ्या दिवशी नक्की होईल. ताण पोटावरती येतोय, लोअर बेली म्हणजे बेंबीचा तिथला फॅट आहे तिथं पण येतोय. फक्त डोकं तुम्हाला याला दोन्ही गुडघ्यांना लावायचं. हे बघा, सरळ यायचं परत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पाय उचलायचे नाही आहे, पाय जमिनीलाच ठेवायचे. पाय जर उचलले तर पाठीमागं पोटावरती ताण नाही होणार, त्याच्यामुळे पाय एकदम खालीच ठेवायचे तुम्हाला सरळ आणि फक्त डोकं तुम्हाला खाली न्यायचं आहे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. बसल्या बसल्याच सोपे व्यायाम आहेत जे तुम्हाला रिझल्ट पण देणार आहे. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.